नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या प्रिव्हियस एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं पोलिसांनी अद्वैतला अटक केलेली असते. अद्वैत हा पोलीस स्टेशनमध्ये येऊन चिंताक्रांत बसलेला असतो. इतक्यातच पोलीस स्टेशनमध्ये कला आणि सरोज या दोघेही तिथे पोचलेले असतात. तिथे आल्याबरोबर कलाचा चेहरा अगदी खिन्न झालेला असतो. अशा अवस्थेमध्ये अद्वैत चांदेकरला ती पाहू शकत नसते. अद्वैत हा त्या आल्याबरोबर पोलिसांना म्हणतो की एक्सक्यूज मी सर, मी फक्त दोन मिनिट यांच्यासोबत बोलू शकतो का, असं म्हणून कलाला साईडला घेऊन तो बोलायला आलेला असतो. साईडला घेतल्यानंतर तो कलाला विचारतो, खरे मी सांगितलेलं सर्व इन्स्ट्रक्शन, माझी कामं मी जेव्हा सांगत होतो तेव्हा व्यवस्थित तू ऐकलं होतंस का? काय करायचं आहे, कसं फॉलोअप घ्यायचं आहे आणि बाकीचे सर्व डॉक्युमेंटेशन वगैरे. कला दोन मिनटं चिंतेतच विचार करत राहते की खरंच हा जेव्हा मला त्याची कामं सांगत होता तेव्हा मी कांद कान बंद करून घेतले होते, त्यामुळे सर्व इन्स्ट्रक्शन व्यवस्थित मी फॉलो केल्या नाहीत. कला अद्वैतला म्हणते, नाही चांदेकर, I am sorry, माझ्याकडून राहून गेलं असं म्हणते आणि अद्वैत तिला ओरडतो आणि पुन्हा त्याच्या चेअरमध्ये जाऊन बसतो. यानंतर सरोज म्हणते की हे असं कसं झालं, आमचे सर्व हिऱ्यांचे दागिने आम्ही क्वालिटी चेक करूनच बाहेर पाठवत असतो, असं ती पोलिसांना कन्व्हिन्स करत असते. अद्वैत हा तिच्याकडे पाहत असतो आणि त्याला देखील प्रश्न पडलेला असतो. यानंतर पोलीस म्हणतात की हे बघा तुमचे हे हिऱ्यांचे दागिने, असं म्हणून तो तिला दाखवत असतो. कला देखील ते दागिने पाहत असते. अद्वैत देखील पोलिसांनी समोर ठेवलेले हिऱ्यांचे दागिने पाहत असतात. पोलीस त्यांना म्हणतात की हेच तुमचे दागिने आहेत, ज्यामध्ये हंड्रेड पर्सेंट हिरे न वापरता काचांचा वापर केला गेलेला आहे आणि क्वालिटी चेकमध्ये हिऱ्यांच्या हे एकदम पूर्णपणे फेल झालेले आहेत, त्यामुळे हा आरोप सिद्ध होत आहे असं इन्स्पेक्टर सर्वांच्या समोर म्हणालेले असतात. कला म्हणते, असं कसं काय, आम्ही तर प्रत्येक कन्साइनमेंट क्वालिटी चेक तीन चार वेळा क्वालिटी चेक करून पाठवतो आणि त्यानंतरच माल आम्ही बाहेर पाठवतो असं ती म्हणते. अद्वैत देखील हो असं तिला प्रत्युत्तर देतो आणि म्हणतो हो, आमचे कन्साइनमेंट जे आहेत ते तीन चार वेळा क्वालिटी चेक होतात. सरोजी म्हणते की हो, आमचे क्वालिटी चेक होऊनच प्रोडक्ट बाहेर पडतात. अद्वैत म्हणतो, तू व्यवस्थित चेक केलं होतंस का खरेला? खरे उत्तर देण्याच्या अगोदरच सरोज तिची बाजू घेते आणि म्हणते की हो, तिने चेक केलं होतं, कारण मी स्वतः तिथे होते. असं म्हणल्याबरोबर कलाला धक्काच बसतो. इकडे आपल्याला पाहायला भेटतंय की सरोजने आपल्या मुलासाठी पोलिसांना चक्क लाच देऊ केलेली आहे. तिने स्वतःच्या पर्समधून नोटांचा बंडल काढून पोलिसांच्या फाईलमध्ये ठेवलेला आहे आणि ती म्हणते की माझ्या छोट्याशा चुकीमुळे माझ्या मुलावरती हे बेतेल असं मला माहिती नव्हतं, त्याला काही होतं कामा नये असं म्हणून तिने फाईल पोलिसांच्या हाती दिलेली असते. पोलीस ती फाईल पाहतात आणि म्हणतात की तुम्ही आम्हाला लाच देऊ केली आहे, हा तुमच्यावर देखील कारवाई होऊ शकते. असं हे सर्व कन्व्हर्सेशन आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये पाहायला मिळालं.